शेतकऱ्यांचे प्रश्न विधिमंडळात सोडवण्यासाठी आपल्या हक्काचा माणूस म्हणून महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांना विधान परिषदेत पाठवा, असे आवाहन बाळापूर नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष किशोरचंद्र गुजराथी यांनी बाळापूर शहरात कॉर्नर सभेत केले आहे.
प्रचाराचा टाईम आहे. आपण नेहमी कमळावर मतं मारत आलो, परंतु यावेळेला युतीचं सरकार आहे, तीन पक्षांची युती आहे आणि युतीच्या सरकारमध्ये ही आपली बाळापूरची विधानसभेची जागा आपले MAHARASHTRA चे सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या शिंदेसाहेब यांच्या शिवसेनेला गेली आणि त्यांचं चिन्ह आता यावेळेला धनुष्यबाण आहे. यावेळेला आपल्याला धनुष्यबाण चिन्हावर मतदान करायचं आहे आणि आपल्या सर्वांचं तर मतदान होईलच, परंतु मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की हा भाग राजपूतपुरा आणि नवानगर हा भाग बाळापूर शहराला संदेश देणारा भाग आहे. इथून संदेश जातो बाळापूर शहराला की कोणाला मतदान करावं लागते म्हणून. आणि तुम्हाला विनंती करतो सर्व या ठिकाणच्या प्रतिष्ठित नागरिकांना की आपल्याला पूर्ण बाळापूर शहरात हा संदेश पाठवायचा आहे की आपल्याला धनुष्यबाणावर यावेळेला मतदान करायचं आहे. कारण आपण मागच्या दहा वर्षापासून बघतो की भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेत आलं, केंद्रात आलं, राज्यात आलं, कितीतरी फायदे आता आज या ज्या महिला इथे उपस्थित आहेत, आता ते उमेश आप्पांनी सगळं सांगितलं म्हणून मी त्याच्यावर पुन्हा बोलणार नाही. आता आपल्याला एकवीसशे रुपये घ्यायचे असतील दर महिन्याला तर आपल्याला थोडी यावेळेला जिद्द दाखवावी लागेल. जेवढं मतदान आहे त्यापेक्षा जास्त आमच्या बाळापूरचं मतदान चार हजार ठरलेलं आहे साहेब. यावेळेला आपल्याला एक हजार मतदान जास्त करून देण्याचा प्रयत्न आपल्याला करायचे आहेत आणि त्याच्यासाठी तुमच्या सर्वांची आवश्यकता आहे, तुमच्या सर्वांच्या मदतीची आवश्यकता आहे. आपल्याला तुम्हाला सर्वांना तुम्ही मदत करा, कारण या सरकारमुळे आपले किती फायदे झाले. आता या भागात सगळे शेतकरी लोक आहेत.